नमस्कार मित्रांनो, मी Ajit Chakre स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, ज्येष्ठ आत्ताच आलेलो आहे मी नाथापूर बैल बाजार शूट करून आणि नवीन वर्षाची नवीन मेंबर आम्हाला भेटली आहे. आपल्या लक्ष्मी गाईची कारवड आहे ही. पहिले दोन खोंड झालते तिला आणि माझी खूप अपेक्षा होती की कारवडच व्हावी म्हणून, कारण की मित्रांनो गोरं असल्यावर ते समजा विकण्यात येतं किंवा त्याचं कामच नाही आहे ना आपल्याकडे काही, त्यामुळं ते शक्यतो विकण्यातच येतं. तर त्यामुळं आपल्याला कारवड हवी होती आणि इतकी चांगली, इतकी चांगली गाय आहे ही. पहा कारवड, हिचं नाव काय ठेवावं नक्कीच सुचवा. उद्या परत तुम्हाला नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेनच. थोडा हलका भुरा रंग आलेला आहे तिच्या तांबडावरून, खालून पांढरी आहे. गाय पण दाखवतो तुम्हाला, एकच मिनटं. ही पहा गाय, ही लक्ष्मी आमची खरवंडी कासार, तिथून आमच्या एका मित्राने मला दिली होती. हिचं दूध असं कधी मोजलं नाही मित्रांनो, पण सरासरी 7-8 लिटर दूध देते ती. आम्ही काढत नाहीत, कारण की सिटीमध्ये आम्हाला म्हशीचं दूध खायची सवय पहिल्यापासून आणि चहाला बी म्हशीचं दूध, त्यामुळं आम्ही जास्त गाईचं दूध काढत नाहीत. हा पण विक्री नाही मित्रांनो, ते प्रश्न विचारू नका कोणी विकायची का काय, विक्री वगैरे नाही आहे. ही बस शोकने पाळलेली, पाहताय तुम्ही लक्ष्मी आत्ता चालू नातापूरून. आणि ही आमला वायगावून आणलेली कारवड, चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाणकडून कारवड आणलेली ही. आणि हे पहा इकडं हे बाकीचे बसलेत आपले, हे जर्सी, पलीकडे तो गिरगाईचा बच्चा आहे मध्ये दिसतोय तुम्हाला तो. आणि पलीकडची खिलार कारवड आपण खोकर म्हणून आणली होती आपल्या मित्राकडून, विकत आणलेली ती, त्याची काय अडचण नाही. विक्री नाही मित्रांनो, आपल्याकडे विक्री काहीच नाही. हा ह्या गोऱ्याला जो आहे मधला गोरा हवा, त्या गोऱ्याला आपल्या घरच्या गाईचा गोरा बसतो बघा, कलर वगैरे सेम आहे ह्या गाईचा गोरा. म्हणजे दुसऱ्या व्यताचा जो गोरा होता तो गोरा तिचा बसतो. पहिल्या व्यताचा जो झालता पांढरा सुंदर, तो आपण गोकुळकडे दिलता, चालला नाही, पळला नाही. विशेष म्हणजे पळवायचाच होता आपल्या. ते गोकुळने कोणत्या तरी शेतकऱ्याला दिला, मला काही इतकं माहीत नाही कोणत्या शेतकऱ्याला दिला काय दिला, गोकुळनेच व्यवहार केला होता त्याचा. मग 2 नंबरला तो दुसरा एक खोंड झालता तांबडा, तो आहे आपल्याकडे, आपण काही विकलेला वगैरे नाही, पण तो आज घरी नाही आला, एखाद्या वेळी बाहेर असन. ही गाय आहे आपली लक्ष्मी आणि ही तिची बछडी.
तुम्हाला बछडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता थोडं अंधार झालेला आहे, त्यामुळं व्हिडिओ तुम्हाला स्पष्ट दिसतोय नाही दिसतोय कन्फर्म नाही सांगते, परंतु स्पष्टच येणार. 5G mobile आहे, कॅमेरा पण बेटर आहे आपल्या मोबाईलचा, त्यामुळं चांगला दिसेल. आणि नक्कीच मित्रांनो, कारोडीचं नाव काय ठेवू कमेंट करा. चला, धन्यवाद.